अतुल बाबा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त मंगळवारी दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मैदान होते ओपनचं आणि त्या मैदानात एक टॉपचे पैरे आपण निवडलेले आहेत. ते टॉपचे पैरे कोणकोणते आहेत त्या बघून बघूया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. सगळ्यांच्या मनातली लाडकी जोडी, अख्ख्या महाराष्ट्राची लाडकी जोडी, दशम हिंद केसरी देव बकासुर आणि घोटकरांचा सर्जा, छोटा सर्जा. कमबॅक होतंय त्या सर्जाचं. आणि ते कमबॅक एक तारखेलाच कळेल, कारण खूप ट्रोल केलं काही लोकांनी. काही लोकांना खरंच बकासूर सोबत बघवत नव्हतं यांना ही गाडी पळावी पळावी, परंतु पळणार ही गाडी शंभर टक्के पळणार. आणि ज्या लोकांनी बकासूरला आमच्या नावं ठेवली त्यांना दाखवून दिल बकासूर आणि घोटचा सर्जा काय गाडी आहे, कोणाची गाडी कशी हरवायची या जोडीला माहित आहे. कारण ही जोडी सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे की कशा स्पीडनं पळती, कोणतीच जोडी या जोडीला हरवू शकत नाही. हा क्वचितच एका दोन मैदान हरत, तुम्ही बघितले हारली आपली गाडी, परंतु या गाडीला एवढं जबरदस्त स्पीड आहे, कुठलीच गाडी जर मला नाही वाटत, कारण जर फायनल राहिली तर गाडी एक नंबर करते. पुसेगावला बघितले तुम्ही काय गाडी पळते काय नाही, सगळ्यांना माहिती आहे. निकाल हा सगळ्यांच्या मनात. वायकरांची रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि सिकंदर ही जोडी पळू शकते, कारण तुम्हाला माहिती आहे हा घरचा सहज आहे, एकाच मालकाची बैल आहे दोन्ही पण. मोठ्या मैदानाचा मोठा वस्तास आपला रायफल आणि त्याचाच भाव सिकंदर. नक्कीच पायरा चेंज पण होऊ शकतो, परंतु मला असं वाटतं की हे दोघेच पळतील. बघूया आपण. सातारची आणबान शान सातारा एक्सप्रेस बलमा आणि जीवन डायव्हर निनाम यांचा सुंदर. तुम्हाला माहिती आहे सुंदर कसा पळतो, तुम्हाला माहिती आहे कुठलाही एखादा छोटा बैल, छोटा जरी बैल असला ना त्याच्यावर त्याला घेऊन ह्यो गुलालामध्ये असतो. क्वचितच तुम्ही बघता टॉपचे बैल तुम्ही बघता, परंतु हा सुंदर दिसतोय असं, पण खरंच खूप चांगला बैल आहे, चांगला पळतो, गुलालामध्ये कायम असतो हा बैल. दुर्लक्ष होतं माणसांचं, पण हा बैल खरंच पळतो. आणि तुम्हाला माहिती आहे सातारा एक्सप्रेस बलमा काय स्पीडचा बैल आहे, गुलालाचा बादशाह म्हणा त्याला, हरणागत पळ आहे, चित्तेगत पळ आहे त्या बैलाचा. नक्कीच ही जोडी पळायला पाहिजे त्या मैदानामध्ये. मुंबईचे बिनजोडचे बैल आहेत ते दोन्ही बी, भोंगा आणि महान भारत केसरी हरण्या. तुम्हाला माहित आहे भोंगा मुंबईमध्ये बिनजोडला आता एक टॉपच्या रँकिंग टॉप टॉप टू मध्ये हा बैल आहे. कारण या बैलावर जे शर्यत धरतो त्याला मला वाटतं पराभवच मिळतो. क्वचितच एखादा पराभव भोंगाचा होतो हे मान्य आहे, पण भोंगा चांगला बैल पळतो. आणि तुम्हाला माहिती आहे दोरलीकरांचा हरण्या, तुम्हाला माहिती आहे हेमंत फुलोर यांचा. ही पेडगावला जोडी पळालेली, लखन आणि बकासूर शेजारी होते यांच्या सेमी फायनलला, आणि भोंगा आणि हरण्या तोंडावरती गाडी हरली, गाडीला लढत चांगली दिली. भोंगा आणि हरण्या चांगले बैल आहेत. नक्कीच भोंगा जर तंदुरुस्त असेल तर झालाय असं वाटतंय, परंतु झाला असेल तर भोंगा आणि हरण्या ही जोडी पळणार, कारण दोघेही एकमेकांना चांगले पळतात, त्यांना परिचय चांगला आहे त्या बैलांचा मुंबईमधल्या.
छोटा लक्ष आणि मोठा लक्ष ही जशी जोडी पळायची तशीच छत्रपती संभाजीनगरची घरचा साज आहे राजा आणि सम्राट. बेकार गाडी आहे, बेकार बेकार स्पीड आहे या गाडीला. गाडी कोणी बी असू दे, शेजारी कुठलाही बैल असू दे, पण त्याला हरवायची धमक या जोडीत आहे. आणि गुलाल हा मिळतो ज्या गाडीला, गटाला कधी बाहेरच गेली नाही गाडी. लय येडी गाडी आहे, लय येडा स्पीड आहे गाडीला. आणि ड्रायव्हर स्वतः मालक आहेत, स्वतः मालक ड्रायव्हर आहेत. नक्की बघा, असं क्वचितच आहे बरं का, मालक स्वतः गाडी चालवतो. नक्की छत्रपती संभाजीनगरचा राजा आणि सम्राट बेकार गाड्या, जिथं जाईल तिथं गुलाल मिळवते. ही या मैदानात मला वाटतंय एक फायनलच्या फेऱ्यामध्ये एक दोन ते तीन नंबरला असणार ही गाडी. एक नंबर सांगू शकत नाही बरं का, कारण बैल बी तशी आहे ती. तुम्हाला पायऱ्या सांगतो पुढे मी कोणाचा कसा आहे काय, पण हीच गाडी असणार यांची. मोठ्या मैदानात हीच गाडी पळती, कोणाला पैरे बिरे काय देत नाही ती, हीच गाडी पळणार. पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल आणि बावीस अकरा सोन्या एक टॉपचा पायरा असू शकतो, कारण तुम्हाला माहिती आहे कॉकटेल एक गुलालाचा बादशाह ज्याला म्हटलं जातं आणि आदत वयापासून ज्याला धुमाकूळ घातलाय या बैलगाडा क्षेत्रामध्ये, असा बावीस अकरा सोन्या चांगल्या बैलांना टक्कर देऊन चांगल्या बैलांना पराभूत केले त्या बैलांना. नक्कीच कॉकटेल आणि बावीस अकरा सोन्या हा पायरा असू शकतो त्या मैदानामध्ये. तुम्हाला माहिती आहे कॉकटेल कसा पळतोय, कसा पळ आहे त्याचा, पब्लिकनं तर लय बेकार स्पीड आहे त्या बैलाला. दोन्ही खांदे पळतोय, सोन्या पण दोन्ही खांदे पळतोय. नक्कीच गुलाला फिक्स असणार आहे गाडीचा. हा चुकून जर सेमीला जर एखादी टॉपची गाडी लागली तर काय सांगू शकत नाही, कारण कसं असतं कोणाला कधी कमी समजायचं नसतं. समजा बकासुर लागला, लखन लागला तर सांगू शकत नाही निकाल. पण गाडीमध्ये धमक आहे बरं का पळण्याची. कॉकटेल आणि सोन्या टॉपची गाडी, गुलाल हा मिळणार, फिक्सच मिळणार आहे गाडीला जर पायरा जर जुळून आला तर. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. ही जोडी पुसेगावच्या हिंदी केसरी मैदानात पळालेली होती. छत्रपती संभाजीनगरचा अर्जुन आणि घरणीकरांचा राजा. नक्कीच ही जोडी जर पळाली त्या मैदानात तर नक्कीच गुलाल हा भेटणार, कारण तुम्हाला माहिती आहे अर्जुन पब्लिकनं पळतोय, घरणिकीचा राजा सुद्धा पब्लिकनं पळतोय. नक्कीच हे जर समीकरण जुळलं तर नाईस, कारण गट तर काढणार ती, सेमी पण काढणार, परंतु फायनलला राहणार गाडी, कारण चांगल्या चांगल्या गाडीला हरवायची ताकद या गाडीमध्ये आहे. कारण तुम्हाला माहिती आहे अर्जुन त्याचा कितीचा करार झाला आता, कोणाकडे बैल आहे नक्कीच, आणि तो गरीबाचा बैल असं ज्याला म्हणतात, घरणीकरांचा राजा. त्याला माहित आहे आपला मालक आपल्यासाठी करतोय, त्याचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्याने केलेलंच आहे त्याच्या पळण्याच्या जोरावर. नक्कीच त्या मैदानात अर्जुन आणि घरणिकेचा राजा हा जर पहिला झाला तर सगळ्यात टॉपची गाडी म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि शेवाळ्याबांचा पाखऱ्या ही एक टॉपची गाडी आहे आणि टॉपचा पायरा असू शकतो, कारण तुम्हाला माहिती आहे आबांचा पायरा हा टॉपचा बैलांच्या पैकी एकच असतो आणि लखनचा पायरा पण टॉपच्या बैलांच्या पैकी एकच असतो. नक्कीच लखन आणि पाखऱ्या हा पायरा होऊ शकतो. तुम्हाला माहिती आहे बकासूरचा पण पायरा फिक्स झालेला आहे, तो सांगतो त्या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे. परंतु लखन आणि पाखऱ्या नक्कीच हे जर समीकरण जुळलं तर गाडी गुलालामध्ये राहणार, शंभर टक्के राहणार. गाडी पब्लिकनं लागू नाही तर कुठेही लागू, काय फरक पडत नाही त्या गाडीला, कारण तो दोन्ही खांदी दोन्ही पण बैल पळतात आतून बाहेरून. नक्कीच लखन हा तुम्हाला माहिती आहे, जर बकासुरच्या मागं जर बकासुरच्या रेकॉर्डची बरोबरी करू शकत नाही तो, परंतु ब- ते तर जवळ आसपास फिरकू शकतो, म्हणजे तो एकमेव लखनच आहे. तुम्हाला माहिती आहे लय स्पीडचा बैल आहे, कारण जाईल त्या मैदानात तो गुलाल घेतोय, असं त्याची खासियत आहे. परंतु बघूया, हा जर पहिला जुळून आला तर अं, गुलाल हा फिक्स आहे. खूप खूप शुभेच्छा या जोडीला माझ्याकडून, लखन आणि पाखऱ्याला. वेगाचा शेवट सर्जा आणि बुलढाणकरांचा बाब्या ही जोडी असू शकते त्या मैदानामध्ये, कारण तुम्हाला माहिती आहे ही जोडी जिथं जिथं जाते तिथं तिथं गुलाल हा नक्कीच असतो. क्वचितच एखादं मैदान त्या मैदानाला सेमीला बाहेर जायला गाडी, परंतु फायनल हा गाडी असतेच नक्कीच. जर बक सर्जाचा गुरु जर कोण असेल निंबाळकर सरांच्या आणि पवार साहेबांच्या सर सर्जा, त्याचा गुरु फक्त एकच, तो म्हणजे बुलढाणकरांचा बाब्या. कारण तुम्हाला माहित आहे सर्जा आदत वयापासून पळतोय, तेव्हापासून बाब्याच्या गळ्यात पळत होता, तेव्हापासून बाब्यानेच त्याला ट्रेनिंग दिलेलं आहे व्यवस्थितपणे. नक्कीच सर्जा आणि बाब्या ही जोडी पळू शकते अतुल बाबा यांच्या वाढदिवसानिमित्त त्या मैदानात. नक्कीच पवार साहेबांना एक हात जोडून विनंती, नक्की बाब्या बरोबरच पायरा करा, कारण बाब्याला सर्जाला जर पुरणारा बैल असेल तर एकमेव तो बाब्याच. कारण तुम्हाला माहित आहे बाब्याला माहिती आहे सर्जाला कुठून कसा ओढत न्यायचा, परत सर्जाला पण माहिती आहे बाब्याला कसा कुठून ओढत न्यायचा. नक्कीच ही जोडी जमली पाहिजे, हा पायरा जुळला पाहिजे. टॉपच्या पायऱ्यांपैकी एक पायरा छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या आणि तुम्हाला माहित आहे शंभू या जोडीनं मागेच जयंती केसरी मैदानात एक नंबरचा मान मिळवला होता, पाच लाखाचं बक्षीस मिळवलं होतं. नक्कीच ही जोडी आता अतुल बाबा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त ही जोडीचा पायरा असू शकतो, शंभर टक्के असू शकतो. कारण रान हे मात काळ्या मातीचं रान आहे आणि त्या मैदानात तुम्हाला माहित आहे ही शंभूला खूप स्पीड आहे. शंभू तुम्हाला माहिती आहे वन बी एच के फ्लॅटचा मानकरी पण झालेला आहे काळ्या मैदानात, तो खतरनाक बैल आहे. आणि चिमण्या तर तुम्हाला माहित आहे कुठलंही रान असू द्या, कोणत्याही मैदानात त्याला पळण्याची खूप धमक आहे त्या बैल बैलामध्ये. नक्कीच चिमण्या आणि शंभू हा फिक्स पैरा असू शकतो.